मी क्लिअर कट सांगितलं हे दोन वेगळ्या भेटीच्या वर्ग माननीय या प्रदेशाध्यक्ष यांनी जे सांगितलेलं आहे ते प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं मी गेलतो अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथे आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल परंतु त्यांनी आम्हाला हे मिळतंय का अशा प्रकारचं वाक्य वापरलं होतं मी क्लिअर कट त्यावेळेस सांगितलं बाकीच्या बाबतीत आणि तेही बोलताना तेच बोलले तुम्ही नीट ऐका मनभेद नाहीत मतभेद आहे मतभेद आहेतच ना आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं ही बाब जी आहे ती पंधरा वीस दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना हे, गे हे बघा एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणले म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो भेटलो याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही आणि तिथून परत आल्याच्या नंतर म्हणजे परवा रात्री भेटलो काल मी आणखी एक काम केलंय की जे त्र्याहत्तर कोटी रुपयाचा घोटाळा बोगस बिल काढली त्याचं पत्र मला अजितदादा म्हणले होते की याचं पत्र द्या तर ते पत्र मी कालपर्यंत दिलं नव्हतं काल दुपारी ते तीन वाजता त्यांच्या हातात पत्र पडलं मी नव्हतो गेलो माझा एक सहकारी मी दादांकडे पाठवलं तर ते दिलं आणि काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो कृषी आयुक्त साखर आयुक्ताच्या कार्यालयात रफेक नाईकवाडे म्हणून तिथे या त्यांच्याकडून कृषी विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याचं साडेचार हजार पानाचा कागदपत्र मी काल घेतली मग जर आमच्यात वेगळं काय असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती आणि माझं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्यामध्ये कुठेही गैरसमज हे करू नका आज सकाळपासून सुद्धा दोनदा तीनदा धनंजय देशमुख त्यांचे मेहुने यांच्याशी मी बोललोय आणि आता मला असं कळालं की धनंजयनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली भेट जरी झाली तरी लढ्याच्या बाबतीमध्ये मी शंभर टक्के संतोष देशमुख यांच्या बरोबरच आहे आज राहील आणि या लोकांना फाशी जाईपर्यंत सुद्धा राहील काय माझी बात नाही मनोज दादा आमचं दैवत आहे काही गडबडीत काही बोलले असतील मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल खरं का आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांची त्यांना माहीत खर का मला काही बोलायचं नाही पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचार करायला गेलतो विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही या आहे असं नाही मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये बोलले असतील ना या सगळ्या बोललेले बोलले ना कुळे साहेब बोलले की बाबा असं हे करू नका ते करू नका पण मी त्याच्यानंतर मी त्यांना स्पष्ट सांगितलं ना की संतोष देशमुखच्या खून प्रकरणाच्या बाबतीत मी काहीही ऐकणार नाही आणि माझं मी उठून आलो म्हटलं तुम्हाला ते काय म्हणत होते की माझा सहभाग नाही मी म्हणलं माझा सह तुमचा सहभाग आहे का नाही हे तपासामध्ये निष्पन्न होईल तपासामध्ये संपूर्ण निष्पन्न झाल्याच्या नंतर जर त्याच्यामध्ये तुम्ही दोषी नाही आढळला तर नंतरचा प्रश्न येतो आताचा नाही बघा माणुसकीच्या नात्याने मला असं वाटतं माणुसकीच्या नात्यानं भेटायला जाणं गैर नाही भेटायला जायलाच पाहिजे माझ्या स्वतःच्या विरोधातलं जरी कोणी माणूस दवाखान्यात असलं तरी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे आदल्या रात्री भरणे मामा मंत्री आणि त्यांनी त्यांना रात्री ऍडमिट केलं होतं हे कळाल्याबरोबर मी त्या ठिकाणी गेलो आणि मी इकडं तिकडं कुठं भेटायला गेलो नाही खासगी रुग्णालयात नाही गेलो किंवा इकडे तिकडं कुठं नाही त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो आणि निवासस्थानी भेटून मी लगेच माझा मी निघालो कारण तिथे येतील ही कल्पना तुम्हाला कुठं दोन दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही दोन गोष्टी एकत्र करताय पंधरा वीस दिवसापूर्वीची ती घटना आहे बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं मी तिथे गेलतो नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का ते म्हणले काही मिटेल का मी म्हणलं मिटणार नाही संपलं विषय तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात पण अशी भेट झाला भाजप कुठंतरी धनंजय मुंडे नाही असं नाही एक मिनिट आहे का योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे काही कामानिमित्त आले असतील पण समोर बोलल्याच्या नंतर बसा मांडल्याच्या नंतर चहा प्यायला अगोदर जेवायला बोलावलेलं होतं त्याच्यामुळं मी नंतर जेवलो धनंजय मुंडे साहेब निघून गेले मी पण निघून बिलकुल कल्पना नव्हती मला बिलकुल कल्पना नव्हती आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलोय परवा आणि परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन काम केले याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या एक त्र्याहत्तर कोटीच त्यांच्या मतदारसंघामध्ये जे बोगस बिलं उचलण्यात आलेली आहेत त्याचं पत्र दिलंय आणि काल मी स्वतः पुण्यामध्ये काल पुण्यामध्ये आ, मी स्वतः साखर आयुक्त कार्यालयामध्ये बाहेर थांबलो कारण माझा त्या प्रकरणाचा अभ्यासच झालेला नाही ना, त्याच्या आधीच बाईट द्यायला नको म्हणून मीडिया माझी वाट पाहत होती तिथून तर मी माझा जो सहकार्य तो पाठवला हो आणि रफिक नाईकवाडे मी अजून त्यांना पाहिलेलं नाही पण सूरज मांढरे हे कृषी आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं ते दिल्लीत होते फोन करून रफिक नाईकवाडे यांच्याकडून डॉक्युमेंट घेऊन जा साडे ते पाच हजार पानाचं डॉक्युमेंट घेऊन आलं दोन दिवसात अभ्यास करतो आणि दोन दिवसाच्या अभ्यासाच्या नंतर त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे हे मी मांडतो आणि ते कोणाच्या विरोधात मांडणार आहे तर ते धनंजय मुंडे विरोधात मांडणार आहे आणि आणखी कोणी कृषी मंत्री त्याच्यात सहभागी आहे का ते मी मांडणार आहे की सामान्य माणूस तुम्ही लढा लढत होता तुमच्यासोबत उभा राहिला खंबीरपणे उभा राहिला मात्र एकीकडे एक तुम्ही रस्त्यावरती लढाई करत असताना दोन दोन वेळा भेटी घेता दोन वेळा एक मिनिट एक, एक मिनिट ऐका मी दोन वेळा भेटलेलो नाही तर मला प्रदेशाध्यक्षांनी बोलवलं होतं मी तिथं गेलो ते अचानक तिथे आलते त्यांचं काहीतरी काम असेल आल्याच्या नंतर समोरासमोर बसा म्हणले बसलो हा ह्याच्यात काही मिटणार आहे का मी स्पष्टपणे माझ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं हे मिटणार नाही आता याच्या पलीकडे काय सांगायचं मी काय म्हणलं दादा आमचं दैवत आहेत त्यांचा काही गैरसमज असेल झाला असेल कारण क्विकली लगेच बातम्या पसरवतात आणि माझं मत आहे की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी कोणी केली मी भेटायला गेलतो काय हो माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलो माणुसकीच्या नात्याने भेटलो माझं मी गाडीत बसलो निघून आलो तिथे फारसे लोक नव्हते हा मग हे असले डाव जे आहेत चाली ना चालीबाली मला कळत नाही पण मी माझ्या माझ्या कामावरती माझ्या कर्मावरती ठाम आहे मी काल तिथून निघाल्याच्या नंतर आणि ते तुम्ही वाटल्यास अजितदादांना सुद्धा विचारा त्यांना पत्र पोहोचलं का नाही त्याच्यानंतर मीडियाचेच तुमचे प्रतिनिधी काल मी डॉक्युमेंट घेऊन मला वाटतं एका टी व्हीला बातमी सुद्धा आली की माझ्याकडे सुपूर्द झाले म्हणून मी माझं लेखी पत्र दिलेले आणि मला वाटतं अंजली ताई दमानिया यांनी सुद्धा हा विषय मांडला कृषी विभागाचा कापसाचा आणि सोयाबीनचा पण त्यांना तेवढ्या प्रभावीपणे तो मांडता आलेला नाही जो उर्वरित त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलाय उर्वरित प्रभावीपणे मांडण्याचं काम मी आता बहुतेक उद्या परवा दोन दिवस वाचील आणि वाचल्याच्या नंतर परवा दिवशी मांडेल तुमच्या पुढे